नदीवर आलोय बघा पंढरपुरात, तुम्हाला सांगतो एकाच भावाला घेऊन गड्याला पवाय आणला या. आंघोळ नाही तुम्हाला सांगतो, कालच्या गड्याला आंघोळ नाही. आज पंढरपुरात घेऊन आलो नदीवर, म्हणलं हो निवांत फ्रेश गडी लागला डुबकी हाणायला. तर चार पाच दिवस झालं बघा आम्ही बीडला गेलतो का, त्यावेळेस एकाच भाऊच्या झाडावर पडली बघा, ते खोबा फ्रॅक्चर झालाय, ते ऑपरेशन झालं इथं पंढरपुरात. मग ते इथं जाय गडी, मी पण एक दोन दोन तीन दिवस इकडंच होतो, येत जात होतो. आता बघा आज सोडतील, ऑपरेशन झालंय आता, आज आज सोडतील, आज किंवा उद्या सोडतील. म्हटलं गड्याला आंघोळीला म्हणलं तर दवाखान्यात करण्यापेक्षा एवढ्या एवढ्या पाण्यात करण्यापेक्षा पंढरपुरात चल म्हणलं निवांत आपल्या नदीला. तिकडे बघा ते कुंडलिकाचं देवाळा दिसलं पाठीमागं, तो का त्या साईडला कुंडलिकाचं देवाळा आहे. आम्ही अलीकडे साईडला इकडे ह्या मठ मठाकडे आलोय बघा. ओ भाई प्रभुपाद घाट आहे का तिकडे, ह्या मठाकडे आलो या. बघितलं का या मठाकडे आपलं निवांत पायऱ्या बिऱ्या आहेत इकडं. मग ह्या साईडला निवांत आंघोळ्या करा येते त्या, म्हणून बघा ह्या साईडला आलो या. बघितलं होड्या बिड्या चालू आहे त्या बघा. पंढरपूरला दर्शन घ्यायचं असेल तर ह्या अशा वातावरणात मोकळ्या मोकळ्या वातावरणातच यायला लागतंय बघा, नाही गर्दीत काय कळत नाही सगळी. तरी पण थो माणसं आहे तीच नदी काठानी, पण एवढी नाही ती. वारी दिवशी ही असं उभा सुद्धा राहायला येत नाही. तर कुंडली देवळाकडे तिकडं लय गर्दी आहे बघा, इकडं कमी आहे जरा. पाणी स्वच्छ आहे बघा एकदम. मासा आहे झिंग, होय होय बारीक मासे पिली किती बघा, होय पळती दिसले का ना तुम्हाला दिसतं का नाही कॅमेऱ्यातनं काय माहित, तर हो लय पिली पळती ती अफाट. आज आली का आंघोळ निबार बाप की जरा आज जाऊन लागा डुबकी हाण जरा स्वच्छ जरा दमान नाही तर टक्कर घेशील फोडून तू. हा आज हाण जरा वाजव डुबक्या बिबक्या जरा. मला पण पवाज लय ना आता, बरं मी आता घरनं येताना आंघोळ करून आलो या, आता डबल कशाला आंघोळ करा म्हणलं. आत लय का पाणी? पाणी लय का आत?
पाणी आहे.
तर हात टेक बर, त्याचं पाय टेक बर, लय पाणी यायला का अजून. <laughs> पायरी द्या कशा द्या?
सपाय खाली एकदम.
होय म्हणजे पाणी लय आहे म्हणायचं. दिसायला दिसतं एवढं एवढं पाणी. पूल त्या साईडला बघा, तो का ती उंच पूल दिसला का? सोलापुरावरून येणारा पंढरपूरला तो का ते पूल आहे मोठा, दगडी पुलाच्या दगडी पूल खाली आहे आणि त्याच्या पुलाच्या वरती मोठा पूल झाला या. ते सुद्धा पूर पाण्यात जातो बघा काय काय वेळेस. झाली का आंघोळ? गार मस्त पैकी पाण्यानं. भारी आहे लोक, एकदम वातावरण भारी आहे बघा. होड्या बिड्या आहे त्या बघा तिकडे माणसं बघा होड्यात निवांत एन्जॉय घेते.
त्या साईडला होड्याला येईल, इकडं होड्या कमी आहे बघा. त्या साईडला तिकडं भरपूर आहे, जिकडं बघल तिकडं हेच आहे.
ज्योती राघवेंद्र कर्नाटक यांनी अन्नदानासाठी दोनशे एक रुपयाचे सहकार्य केले आहे. या सर्व अन्नदात्यांचे मनापासून हार्दिक आभार.
माणसं बघा नदीत निवांत होड्यातनं फिरती ती, लांब लांब आलेली. आता आम्ही काय रोजच येत असल्यामुळं सारखं इकडे असतोय. पंढरपूर जवळ आहे आम्हाला ना, चाळीस पन्नास किलोमीटर आहे. सारखं येणं जाणं असते. सासरवाडी आपली आहे इकडं मोडलिंब शेटफळ, त्यामुळे सासरवाडीला जाताना सारखं दर्शनच असते, त्यामुळं एवढं इथलं काय वाटत नाही. पण लांबच्या माणसाचं इकडं एकदम हे वाटतं ना, राहते ती मुक्काम दोन दोन तीन दिवस तीन तीन दिवस इकडं. कोण कोण पंढरपूरला आलाय, कोणी कोणी पंढरपूर बघितलंय कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पंढरपूरला कुठनं कुठनं कोणत्या गावाहून येता ती पण सांगा कमेंटमध्ये. लय मोठा आहे पंढरपूर इकडं. कसं दिसतंय एकदम जोरात टकाटक मध्ये दिसतंय ना. ती खालचा बारका पूल आहे पहिल्या दगडी, आणि त्याच्यावरचा ती मोठा पूल आहे. पाणी आहे तरी बऱ्यापैकी आहे. सुविधा चांगली केली आहे बघा इकडे. ही पायऱ्या बेऱ्या दगडाच्या पायऱ्या आहेत मस्त पैकी एकदम बसायला निवांत एन्जॉय करायला. स्वच्छता पण आहे बघा, एकदम निवांत बसा येते असं काट्यावाने. वारी दिवशी जरा लय हे असते ना, तर असं निवांत एकदम वाटतं बघा पंढरपूर दर्शन घेतलं का. नदीचं जरी दर्शन घेतलं तरी विठ्ठलाचं दर्शन घेतल्यासारखं होतंय. इथनं सगळं दिसलंय कुंडलिका देवळ ही. आणि गारट काय कमी होईना, गारट वाढायला लागले पण काय कमी काय होत नाही बघा. गॉगल कसा आहे, गॉगल कसा दिसतोय सांगा. ओपून दिसतोय का? <laughs> ओपून
हरे कृष्ण. अन्नदात्यांचे नाव श्रीनिवास यांनी अन्नदानासाठी एकशे एक रुपयाचे सहकार्य केले आहे.
कसं दिसतोय गॉगल सांगा. गॉगल किती रुपयाचा असेल ही? करेक्ट किंमत सांगायची, करेक्ट. बघू कोण कोण सांगते करेक्ट किंमत.
संगमे आनंद कुमार आणि परिवार यांच्याकडून हैदराबाद यांच्याकडून अन्नदानासाठी एकशे एक रुपयाचे सहकार्य आले आहे. या सर्व अन्नदात्यांचे मनापासून हार्दिक आभार.
अन्नदानासाठी तर देणगी चालू आहे बघा. लोक देते लांब आलेली दन देणगी देऊन जाते देवासाठी, अन्नदानासाठी. इथं अन्नक्षेत्र आहे ना पलीकडच्या पलीकडच्या साईडला अन्नक्षेत्र आहे. भरपूर तरी लोक येतील बघा, बरीच गर्दी आहे. पलीकडच्या साईडला लय गर्दी आहे, अफाट गर्दी आहे. ऊन नाही एवढं, आंघोळ्या पण करतील पलीकडच्या साईडला लय लोक.
पाणी मापा मापीच आहे, त्यामुळे भीती नाही. नदीत आंघोळ करायची काही भीती नाही एवढी. जास्त पाणी असलं का जरा भीती आहे. मासं लय माशाची पिली लय दिसते ती. खांडावा आहे खांडावा नसतं मासे. माशाची पिली बघ किती कास किती येते, लय बारकी पिली येते. खांडावा खांडवा आहे, खायला भेटते रे त्यासनी भरपूर. निवद बिवद आणले लोक टाकतात ना पाण्यात नाही, खायला कणकण गावतंय. झाले का नाही मस्त पैकी आंघोळ? तो म्हणत दवाखान्यात तर करायला म्हणून काल तुला म्हणत होतो तिकडे नदीला जाऊया. हा असली तरी बिन आंघोळ करा किती टाइम जातो या.
काल लय गर्दी होती.
फ्रेश वाटतंय र, गार लागत नाही काय नाही एवढं. तिथल्या पाण्यानं लय गार लागतंय या. हा इथं कसं आहे वाहतं पाणी आहे ना, गार एवढं लागत नाही. पवाय डुबक्या बिबक्या गावाकडे सारखं वातावरण आहे, हाय का नाही? आज ऊन नाही, आबाळ जरा खरा वाटलंय रे. लगा येताना लय गार लागलं, मांदळ गार लागलं लगा येताना. वारं जितकं लागल लगा तितकं गार लागतंय या. जोड हात इथनंच आपलं देवाला हो दे बाबा लवकर आहे माझी बरी म्हणाव. काय कराय बिचारी चांगली होती, तुम्हाला सांगतो झाडावर गेली पडली. लक्ष लगे आम्ही बीडमध्ये म्हणून तर थांबलो नाही. ही अडचण तर मग मला अडचण झाली तर तिथनं लगेच कळल्या कळल्या आम्ही बीडमधनं लगेच माघारी. नाहीतर आम्ही येताना थांबत थांबत बऱ्याच जणांची गाठी बीट घेत येणार होतो, पण ते कारण होतं. आणली दवाखान्यात तिथं पंढरपूरमध्ये ॲडमिट केली, स्कीममध्ये बसवलं. तुम्हाला सांगतो खर्च पण ऐंशी नव्वद हजार म्हणा लागले. दुसऱ्या दवाखान्यात नेलेली, पुन्हा इकडं आणलं स्कीममध्ये. पंढरपूर डॉक्टर ओळखीचं होतं आपलं, बसवलं स्कीममध्ये ऑपरेशन. आता ऑपरेशन झालंय बघा, आज किंवा उद्या याला सोडतील. तर वाईट वेळ सगळ्यावर असते, बरं यावं लागतंय हो, मदतीला यावं लागतंय, बरोबर आहे रे एकाच.
मग काय
आज एकाचवर वाईट वेळ आहे, उद्या माझ्यावर आहे. प्रत्येक बाई आकाबाचा फेरा सगळीकडे फिरत असतो या. त्यामुळे कधी पैशाचा घमंड लय करू नका. वाईट वेळेत येत जावा. तुमच्याकडे किती जरी पैसा असला, पैशाला झिरो किंमत आहे, माणसाला किंमत आहे.
बरेच जण तुम्हाला सांगतो पैशाला किंमत देत बसती ती, जवळ माणूस तर पडत असलं तर अं, ब- उठवत सुद्धा नाही ती, ती असली कंडिशन आहे. तर पैशाचा अहंकार कधी करू नका. पैशाचा माज कधी उतरल ही वरच्या हातात आहे, वरच्या हातात आहे पैसा टिकवायचा का नाही टिकवायचा. लगे म- त्याच्या जर डोक्यात आलं ना एका झटक्यात माज उतरवतं. त्यामुळं पैशाच्या घमेंडी करू नका, गोरगरिबासनी मदत करत जावा, कळलं का?